नमस्कार. अ, आज अ, महाशिवरात्री निमित्त डिझायर फाउंडेशन या संस्थेतर्फे आम्ही अ, शिवभक्तांसाठी मोफत ताक वाटपचा कार्यक्रम राबवला आहे. हा कार्यक्रम आम्ही गेले वीस वर्षापासून राबवतो आहे. तर हा कार्यक्रम राबवण्याचं कारण असं आहे की अ, महाशिवरात्रीच्या वेळेला भरपूर अ, गरमी असते, ऊन असतं, शिवभक्त अ, तासनतास अ, रांगेत उभे असतात अ, शंकराच्या दर्शनासाठी आणि मग येताना त्यांना तहान लागते. तर ती ती तहान भागवण्यासाठी आपण हा उपक्रम राबवतो आहोत. आणि हा उपक्रम राबवण्याचं एक अजून कारण असं आहे की आम्ही जो ताक वाटप करतो हा पूर्णपणे उपवासासाठी आहे आणि इथे आम्ही अ, जे ग्लास आहेत ते पण यूज अँड थ्रो वापरतो, जेणेकरून उपवास करणारे जे भाविक आहेत त्यांचा उपवास भ्रष्ट होऊ नये आणि त्यांना अ, त्यांची चांगली तहान भागली पाहिजे. आणि ही एक सेवा करण्याचा आम्हाला एक डिझायर फाउंडेशन तर्फे दरवर्षी आम्हाला अ, ही संधी मिळते. यासाठी आम्ही डिझायर फाउंडेशनचे आणि डॉक्टर एस चंद्रशेखर जे संस्थापक आहेत डिझायर फाउंडेशनचे यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. अ, आपल्या संस्थे संस्थेला वीस वर्ष झालेले आहेत आणि वीस वर्षापासून आपण अ, महाशिवरात्रीप्रमाणे इतर बरेच कार्य अ, क्षेत्रात कार्यरत आहोत. तर एवढं सांगून मी.